हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याकडे गणपती बाप्पाला पंचखाद्याचं नैवेद्य दाखवतात, प्रसाद करतात. पंचखाद्य म्हणजे काय? ख अक्षरावरून येणारे पदार्थ दाखवते तुम्हाला काय काय बघा. खडीसाखर, खसखस, खवा, खजूर किंवा खारीक आणि खोबरं. तर आपण खोबऱ्याचं हे डेसिकेटेड कोकोनट घेतले. अख्खं खोबरं पण आपण किसून त्याचा किस करून घेतला तरी चालतो. आज मी ह्या पंचखाद्याचे मोदक बनवणार आहे, दाखवते तुम्हाला. पण त्याआधी मी ही खारीक फोडून त्याची पावडर करून घेणार आहे. खसखस तर काय आपण भाजतो आणि खडीसाखर पण बारीक करून घेणार आहे. बाकी खवा आणि ह्या खोबऱ्याला काही गरज नाही का, जर आपण अख्खं खोबरं घेतलं, वाटी घेतली तर मग त्याचा किस करावा लागतो. हे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले. चला तर मी आधी खारीक फोडून बारीक तुकडे करून मग त्याची पावडर करून घेते आणि त्यातच मग ही खडीसाखर पण घालणार आहे. आधी हलक्या हलक्या हाताने थोडंसं चेचून त्याच्या बिया काढून घ्यायच्या. खारकेच्या आपण नेहमीप्रमाणे बिया काढून घेते खारकेच्या, आणि ही पुढची जी फुलं असतात ती आपण काढतो खारकेच्या पुढची, ही ही अशी हे काढून घेते. खारीक फोडून घेतली, व्यवस्थित बिया बाजूला काढल्या. एखादी जरी बी गेली तरी मग ते कचकच तर होतंच आणि मिक्सर पण खराब व्हायची भीती असते, तर व्यवस्थित बघूनच करून घ्यावं लागतं. एखादी पण बी नाही जायला पाहिजे त्यात. आता हे बारीक करून घेते मी. ही खडी साखर पण त्यातच घालणार आहे. करून घेतलं. पॅन ठेवला आहे मी, एक चमचाभर तूप घालते त्यात. आपल्याला खसखस त्या तुपात भाजून घ्यायची आहे ना, आणि थोडंसं खोबरं पण भाजून घ्यायचं. खसखस भाजून घेते, खोबरं भाजून घेते त्यात. गॅस बंद केला मी. ही खारीक बारीक केली ना ती पण त्यात टाकते. गॅस बंद करायचा आहे, कारण जास्त नाही गरम होऊ द्यायचं ते, फक्त थोडंसं खोबरं भाजेपर्यंत, खा खसखस आणि खोबरं तुपावर भाजेपर्यंतच गॅस चालू ठेवायचा. हे बघ, आता मी गॅस बंद केला आहे.
ते खाली उतरवून घेते. आता ह्यात राहिला खवा घालायचा. आपण ह्यात खारी, खोबरं, खडीसाखर आणि खसखस घातली. आता राहिला हा खवा. हे बघा, हा खवा आता मी ह्यात मिक्स करणार आहे आणि मग हातानेच असं चांगलं एकजीव करून घेते. दाखवते तुम्हाला. आणि खवा घातल्याने काय होतं, जरा ओलेपणा येतो ना, मग त्यामुळे मोदक वळता येतात. आपण मोदक नाही वळले असं जरी प्रसाद वाटायला ठेवला पंचखाद्याचा तरी चालतो, पण मी मोदक करणार आहे. हे बघा, आणि हा गरम केलेल्या खारी खोबऱ्याच्या त्या पावडरमध्ये खवा घातला की त्याला ओलेपणा येतो. जर सुकं वाटलं थोडंसं तर आपण एक चमचाभर परत तूप घालायचं त्यात. असं सगळं हे मिक्स करून घेते चांगलं. बघूया आपण मोदक होत आहेत का नाही, तर मग थोडंसं तूप घालू किंवा मग दूध घालायचं एक चमचाभर. बघते आधी निघतायत का, नाही तर मग घालू आपण थोडंसं तूप. वा, सुंदर निघतायत बघा. अजिबात दुसरं परत दुसऱ्यांदा तूप नाही घातलं, फक्त खव्यामुळं त्याला छान ओलेपणा आलाय. यात काही ड्रायफ्रूट वगैरे काही लावायचे नाहीत. काय होतं, रोज मोदक करून ते साचे दाबून दाबून जरा त्याचा शेप बिघडतो, कधी कधी तुटतात पण ते. माझे आधी एक दोन तुटले, पण प्रत्येक वर्षी एखादा तरी साचा नवीन घ्यावाच लागतो. करून घेते हे सगळे मी.
हे करून झाले असे सगळे. हे हे असे आपले पंचखाद्याचे लाडू. जरा दिसायला थोडेसे वेगळे दिसतात, पण हे पंचखाद्याचे गणपती बाप्पाला आवडणारे मोदक आहेत. सॉरी, लाडू म्हटलं मी, मोदक. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत मी रोज रोज वेगवेगळे प्रकारचे मोदक करून दाखवले आणि दाखवणार पण आहे. नक्कीच बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.